नमस्कार रसिकांनो, radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. मी आर जे अंगद गरुड सर्व रसिक श्रोत्यांचे गुरुपौर्णिमा या विशेष कार्यक्रमात मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. काय म्हणता, कसे आहात? बरे आहात ना? हो, आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून पहिले गुरूंना वंदन करून आजच्या या गुरुपौर्णिमेच्या विशेष कार्यक्रमाला सुरुवात करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचरणी त्रिवार वंदन. मित्रांनो, प्रत्येक जण प्रत्येक क्षेत्रात गुरु करूनच मार्गस्थ म्हणजे जीवनात पुढे जात असतो. संत कबीर महाराज म्हणतात ना, गुरुबिन ज्ञान न उपजे गुरुबिन मिले न मोक्ष. गुरु केल्याशिवाय योग्य ज्ञान मिळत नाही आणि ज्ञान नसेल तर बिना स्टेरिंगची दिशाहीन गाडी कुठे नेईन सांगता येत नाही. म्हणून जीवनात असावा गुरु, त्याने तारिला हा संसारो. खरं म्हणजे आजचा दिवस आपल्याला ज्यांनी ज्ञान दिलं, हितोपदेश केला, शिकवण दिली, त्यातून आपली समृद्धी झाली हो. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा गुरुपौर्णिमेचा आजचा हा शुभ दिवस. किती सुंदर ओळी लिहिल्यात बघा. गुरु म्हणजे अक्षरे दोन, अमृताचा समुद्र जाण, तयामध्ये बुडताची क्षण, केवी होय परियेसा. मला सांगा, तुम्हाला सर्वात पहिले ज्ञान देणारे किंवा काय करावे काय करू नये याची शिकवण देणारे कोण आहेत? आठवते का तुम्हाला? नाही, आठवा ना, आठवा. हा, लक्षात आलं असेल तुमच्या, नाही का? ते पहिले गुरु आहेत आपले आईवडील, ज्यांनी आपल्याला चालतं बोलतं करून बरे काय आणि वाईट काय याची शिकवण दिली हो. लहानपणी आईवडील म्हणायचे, बघ सानुल्या. आता ते सानुल्या म्हणजे टोप नावाने नाही का हाक मारायचे, जसं की बाळू, पिंटू, सोनू, चिक्कू, तशातलंच हो ते सानुल्या. ए सानुल्या, तिकडे जाऊ नको हा, आणि हो ते खराब आहे बाळा, ते खाऊ नको. आणि सानुल्या, खोटं बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं, मोठ्यांचा आदर करायचा, मुक्या प्राण्यांना मारायचं नाही, झाडाचा फांटा तोडायचा नाही. काय करायचं आणि काय करायचं नाही, किती किती हो त्यांनी आपल्याला शिकवण दिली. म्हणूनच मला वाटतं आपले पहिले गुरु म्हणजे आई वडील. चला, तुमच्यासोबत गप्पा अजून रंगणारच आहेत. या ठिकाणी ऐकूया एक सुंदरसं गीत. आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. रसिकांनो, गुरुपौर्णिमा निमित्त या विशेष कार्यक्रमात आपलं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत आहे. मी आर जे अंगद गरुड. आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. मित्रांनो, ज्यांना आपण सर्वजण गुरुस्थानी पाहतो त्या दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले. ते चोवीस गुरु कोणते? जेव्हा मी ते वाचन केलं तेव्हा मला समजलं, खरं तर दत्तगुरूंनी ज्यांना गुरुस्थानी मानलं त्या प्रत्येकाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे.
पहा, जसे दत्तगुरूंनी पहिला गुरु केला पृथ्वी, पृथ्वीकडे सहनशीलता असणे, सूर्य सर्वांना समानतेने प्रकाश देणे, मधमाशी कठोर परिश्रम करून संग्रह करणे, हरण सतर्कता आणि चपळाईत राहणे. रसिकांनो, सर्व काही सांगत नाही पण मोजकेच सांगतो. पुढचं म्हणजे वैश्या, कोणत्याही परिस्थितीत जगण्याची कला ठेवणे, कबूतर कुटुंबासोबत राहणे आणि प्रेम करणे, गृहिणी घरातील सर्वांची काळजी घेऊन सर्वांवर माया करणे, प्रेम करणे. खरं तर दत्तगुरू म्हणतात, जो जो जयाचा घेतला गुण तो म्या गुरु केला जाण. ज्यांच्याकडून जीवनात घेण्यासारखं शिकण्यासारखं आहे मी त्या सर्वांना गुरु केलं. दत्तगुरू हे जगाच्या कल्याणाकरता अवतरलेले महापुरुष. आपणही त्यांच्याच मार्गाने चालण्याचा प्रयत्न करतो. लहानपणी आपले गुरु आई वडील असतात. थोडे मोठे झाल्यावर आई वडिलांच्या अथवा घरातील मंडळींच्या मार्गदर्शनाने शिक्षण घेण्यासाठी शाळेत जातो. तिथे आपल्यावर संस्कार करणारे, शिकविणारे, समाजात योग्य व्यक्ती म्हणून आपला सन्मान व्हावा याकरिता शब्द, अंक, भविष्य, वर्तमान समजून सांगणारे, ज्ञानाचा पाया भक्कम करणारे हे शिक्षक आपले गुरुच तर असतात. या विद्यार्थी दशेत गुरुच तर आपल्याला पारखतो. ते म्हणजे कसं, तर काही विद्यार्थी खेळात चांगले असतात, तर काही अभ्यासात, तर काही इतर कलांमध्ये, जशी संगीत कला असेल, वेगवेगळ्या कलांमध्ये. आणि त्या कलेतून विद्यार्थ्याला उभारणी देणारा, त्याची ओळख निर्माण करून देणारा गुरुच तर असतो. मला चांगलं आठवतं, मी आठवीत असताना विठ्ठल पांचाळ नावाचा माझा एक वर्गमित्र छान चित्र काढायचा. हे वर्मा सर यांनी हेरलं. मग काय, वर्मा सर त्याच्या घरी गेले, त्यांच्या आई वडिलांना समजून सांगितलं, तुमच्या मुलाला या या परीक्षेला बसवा, तो उत्तम चित्रकार बनेल. मात्र त्याच्या घरची परिस्थिती जरा नाजूकच होती. पण वर्मा सरनं सांगितल्यावर त्यांनी जुळवाजुळव करत विठ्ठलला त्या परीक्षेला बसवलं आणि त्यात तो प्रावीण्य मिळवत गेला. आज त्याचा तो व्यवसाय बनला आहे. चांगली ओळख निर्माण झाली आहे विठ्ठलची. म्हणून तर म्हणतात ना, ज्ञान, ओळख आणि स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मार्गदर्शन करणारे शिक्षक हे गुरुच आहेत. चला, गप्पा तर होणारच आहेत. आता या ठिकाणी एक सुंदरसं गीत ऐकूया. आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. रसिकांनो, गुरुपौर्णिमा निमित्त या विशेष कार्यक्रमात आपलं पुनश्च एकदा सहर्षाचं स्वागत आहे. मी आर जे अंगद गरुड. आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. रसिक बंधू भगिनींनो, आपण शिक्षण घेतल्यानंतर नोकरी अथवा उद्योग व्यवसाय करतो, त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला गुरुची आवश्यकता लाभतेच ना. खरं तर संत तुकाराम महाराज म्हणतात, जोडून या धन उत्तम व्यवहारे, चांगला उद्योग व्यवसाय करून धन मिळवावे. मग त्या योग्य व्यवसायाची योग्य माहिती, त्यातील चढ उतार, कोठे, कधी, कसा, केव्हा इत्थंभूत जाणकारी देणारे हे त्या क्षेत्रातील आपले गुरु समजावे लागतील ना.
खरं तर बाल, युवा आणि प्रौढ प्रौढ या तिसऱ्या टप्प्यावर घराचा चरितार्थ चालवण्याची जिम्मेदारी आपल्यावर येते. तेव्हा ज्यांच्या सहकार्यामुळे आपण व्यवसाय उभारतो, तो उभारण्यामागे ज्यांचं मार्गदर्शन लाभतं ते गुरुच असतात. तसेच राजकीय क्षेत्रातील मार्गदर्शक किंवा सल्ला देणारे हे सुद्धा गुरुच असतात. त्यांना राजकीय मंडळी गुरु संबोधतात. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या या शुभप्रसंगी तुम्ही सुद्धा आत्ता नक्कीच तुमच्या गुरुची आठवण करत असाल. तुम्हाला ही ओढ लागली असेल त्यांच्या दर्शनाची किंवा त्यांना आता संपर्क साधण्याची. नक्कीच त्यांना संपर्क साधा. तत्पूर्वी ऐकूया एक सुंदरसं गीत. तुम्ही ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. रसिकांनो, गुरुपौर्णिमा निमित्त या विशेष कार्यक्रमात आपलं पुनश्च एकदा सहर्षाचं स्वागत आहे. मी आर जे अंगद गरुड. आपण ऐकत आहात radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. ध्यानमूलम गुरोमूर्ती, पूजा मूलम गुरोपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आणि त्यानिमित्त एक सत्य सांगावंसं वाटतं. सध्याचं जग हे विज्ञानाचे, मात्र या विज्ञानाच्या जगातही अध्यात्माची जोड असल्याशिवाय माणसाला मनशांती लाभत नाही. मन आणि हे इंद्रिय धावत असतात, ते आपल्याला शांत कुठे बसू देत नाहीत. त्यांना शांत करण्यासाठी गुरुकृपा आवश्यक असते. गुरु लाभला की संत दर्शन होतं आणि संत भेटले की हरिमुखी गाता हरपली चिंता. जीवनाचं अंतिम सत्य आणि सार समजतं, म्हणून प्रत्येकाला गुरुची नितांत आवश्यकता आहे. गुरूंनी जो मार्ग सांगितला, जी दिशा दिली, त्यावर चालून आपलं जीवन सुखमय करू. गुरुपौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक क्षणी गुरुला स्मरू. खरं तर गुरुपौर्णिमा ही महर्षी व्यास यांच्या जन्मदिनी साजरी केली जाते, ज्यांनी वेदाचे विभाजन केले आणि महाभारत हा ग्रंथ लिहिला. गुरुप्रती कृतज्ञता, त्यांना वंदन अभिवादन करण्याचा आजचा शुभ दिवस म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस. चला, कार्यक्रमाची सांगता करण्यापूर्वी रसिकांनो, आजचा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. सत्त्याण्णव सदुसष्ट नव्वद एकोणनव्वद शून्य आठ या क्रमांकावर तुम्ही ऐकत आहात आणि ऐकत राहा radio Parbhani ninety point eight F M, आपली parbhani आपला आवाज. धन्यवाद.